आज मुलीच्या टिफिनमध्ये बनवणार होते पराठा. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर सगळ्यात अगोदर एक वाटी गव्हाचं पीठ घेते आणि त्यात मस्त ओवा घालते. चिमूटभर ओवा घालायचे आणि हातावर छान चोळून घ्यायचे, याच्याने स्वाद अजून छान लागतो. त्यानंतर थोडंसं तेल लावायचं पिठाला आणि पाच मिनटं साईडला ठेवायचं. पाच मिनटानंतर छान एक छोटीशी पोळीचा आकार असं लाटून घ्यायचा आणि त्यावर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल लावू शकता. मी इथं तूप लावलं आणि बेसिक मसाले जे तुमच्याकडे असतील ते घाला, जसं की नमक, हळद, चटणी पावडर, धना पावडर वगैरे वगैरे. मी इथं जिरं घातलं, हळद, चटणी पावडर घातलं. त्यानंतर इथं तुम्ही चीज देखील घालू शकता किंवा बारीक चिरून कांदा देखील घालू शकता, पण माझ्या मुलीला कांदा आवडत नाही म्हणून मी इथं लसूण जे असतं ना त्याला चोरून घेतलं, थोडंसं लसूण किसून घातलेलं आहे कारण तिला फार आवडतो. त्यानंतर मग असं मस्त पराठ्याच्या आकाराने लाटून घ्या. तुम्ही गोल, तिरकस कसंही लाटू शकता. छान असं खरपूस भाजायचं आहे, तेला तेल लावून किंवा तूप लावून दोघी साईड छान खरपूस होते तोपर्यंत भाजा. आणि चटकली वगैरे साईड तर चालतं, कारण याच्याने ना अजून छान लागतो पराठा खायला आणि खरपूस लागतो.
तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला अजिबातच विसरू नका. बाय.